कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात. भरणे नाक्याजवळ कार रस्त्याखाली, चालकाचं नियंत्रण सुटल्यानं घटना. अपघातात तिघे गंभीर जखमी. पंढरपूर विठ्ठल मंदिर रोषणाईनं उजळलं. भागवत एकादशी, तुळशी विवाहाचा उत्सव, पंढरी नगरीत भक्तीचा महापूर. छठ पूजेच्या नावाखाली अनधिकृत बांधकाम, मोतीराम तलावावरील अतिक्रमण हटवले. मनसेच्या अल्टिमेटममुळे प्रशासनाची कारवाई. आणि रत्नागिरी जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांची फळरोपवाटिकेला भेट. कोकणात मसाल्यांची शेती वाढवण्याचं आवाहन. पोमेंडी रोपवाटिका ठरतीये शेतकऱ्यांसाठी वरदान. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबई गोवा महामार्गावर भरणे नाका येथील फागेवाडी परिसरात भीषण अपघात झाला. मारुती सुझुकी स्विफ्ट कार अचानक रस्त्याखाली कलंडल्यानं हा अपघात घडला. या अपघातात गाडीतील तिघे जण गंभीर जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार स्विफ्ट गाडीतून एकूण चार जण प्रवास करत होते. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. गाडी अत्यंत वेगानं रस्त्यावरून खाली गेल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. अपघातानंतर तातडीने मदतकार्य सुरू करण्यात आलं. जखमींना जवळच्या कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघाताचे ठिकाण रहिवासी भागाजवळ असल्यानं परिसरातील घरांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेनंतर महामार्गावर अपघात पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती, ज्यामुळे काही काळ वाहतुकीवर देखील परिणाम झाला होता. सुदैवाने या घटनेत मोठी हानी टळली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. महामार्गावरील वेग मर्यादेचं पालन करण्याचं आवाहन या निमित्तानं पुन्हा एकदा करण्यात येत आहे. पंढरपूर नगरी सध्या भक्ती आणि दिव्यांच्या तेजानं उजळून निघाली आहे. भागवत एकादशी, तुळशी विवाह आणि कार्तिकी यात्रेच्या पवित्र संगमामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं झगमगून गेला आहे. मंदिराभोवती केलेली ही नयनरम्य प्रकाश योजना भाविकांचं लक्ष वेधून घेते आहे. यंदाच्या कार्तिकी एकादशीसाठी आलेल्या लाखो वारकऱ्यांनी आणि भाविकांनी या दैदिप्यमान रोषणाईचे दर्शन घेतले. मंदिर समिती आणि स्थानिक प्रशासनाने एकत्र येत केवळ मंदिरच नाही तर चंद्रभागा घाट आणि शहरातील प्रमुख रस्त्यांवर देखील सुंदर अशी विद्युत सजावट केली आहे. विविध रंगांच्या दिव्यांनी पंढरपूरचे वातावरण अधिकच भक्तिमय झाले. संध्याकाळी झालेल्या दीपप्रज्वलन सोहळ्याने तर परिसराचे सौंदर्य आणखीनच वाढवले. चंद्रभागेच्या पवित्र तीरावर विठ्ठल विठ्ठलच्या गजरानं पंढरपूर दुमदुमून गेले आहे. अनेक ठिकाणी कीर्तन, भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून भाविक मोठ्या उत्साहात या सोहळ्यांमध्ये सहभागी होतात. पंढरपूर सध्या खऱ्या अर्थानं एक भक्तीचा महासागर बनलाय.
पेण शहरातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोतीराम तलावावरील अनधिकृत बांधकामावर अखेर नगर परिषदेनं कारवाई केली आहे. छट पूजेच्या नावाखाली उभारण्यात आलेलं हे बांधकाम तत्परतेनं तोडण्यात आलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या संदर्भात चोवीस तासांचं अल्टिमेटम दिलं होतं, ज्यानंतर अवघ्या बारा तासातच पेण नगर परिषदेनं हे बांधकाम निष्कासित करून आपली कर्तव्य कार्यतत्परता दाखवली आहे. मनसेचे रायगड जिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी हे अनधिकृत बांधकाम फेसबुक लाईव्हद्वारे लोकांसमोर आणण्यात आले होते. धर्माच्या नावाखाली परप्रांतीयांकडून होणाऱ्या अशा बांधकामांमुळे मोतीराम तलावाचं पावित्र्य धोक्यात येत असल्याचं मनसेनं म्हटलं होतं. हा तलाव सकाळी मॉर्निंग वॉकसाठी प्रसिद्ध असून अनेक पेणकर नागरिक येथे येत असतात. अशा ठिकाणी शहराच्या पर्यटनाला बाधा पोहोचेल असे कोणतेही अनधिकृत बांधकाम खपवून घेतले जाणार नाही, अशी भूमिका मनसेनं घेतली होती. मनसेच्या अल्टिमेटममुळे प्रशासनाला तातडीने कार्यवाही करण्यास भाग पडल्याचं स्पष्ट झालंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने काल जे पर्यटन स्थळ म्हणून इथे पेण शहरामध्ये ओळखलं जातं असं मोतीराम तलाव, या मोतीराम तलावाच्या परिसरामध्ये जो छटपूजेच्या नावाखाली इथे जो चौथरे उभे करून जो काही घाट घालण्यात आला होता, अशा प्रकारची जर अनधिकृत बांधकामं जर या पेण नगर परिषदेमध्ये उभी राहिली तर त्याच्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरोध केला होता. अगदी चोवीस तासाचं आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं होतं, पण ते अल्टिमेटम चोवीस तासच्या उलटून उलटून जायच्या अगोदरच बारा तासामध्येच पेण नगर परिषदेने तत्परतेने याच्यावरती कारवाई करून हे चौथरे उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि मी विशेष करून नगरपालिकेचे आभार मानतो. पण आपण हिंदू सण आपण नक्कीच साजरे करायला पाहिजेत, पण सण साजरे करताना विनाकारण अनधिकृतपणे इथे उभे उभे राहून इथे कुठल्याही प्रकारचे चौथरे उभे करून आम्ही देणार नाहीत. आणि अशा प्रकारचे कोणीतरी आणि कोणीतरी असे प्रयत्न केले परप्रांतीयांना आम्ही थेट इथे इशारा करतो की यापुढे असा कुठलाही प्रकार आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सण साजरे करा, तुम्ही सगळं साजरे करा, पण अशा प्रकारचा कुठलाही अनधिकृतपणे तुम्ही जर करत असाल त्यांचा स्पष्ट विरोध असेल आणि त्यांनी लक्षात घ्यावं. आणि मी पेण नगर परिषदेचे आभार मानतो. आणि अशाच प्रकारची जर कुठलेही जर तुम्ही कोणी जर परप्रांतीयांनी जर कुठलाही असं कृत्य करायचा प्रयत्न केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जशाच तसं उत्तर देईल.
सासवणे ग्रामपंचायतचे सरपंच संतोष गावंड, उपसरपंच सुषमा नाखवा आणि सहा सदस्य पुन्हा पदावर रुजू झालेत. त्यांना बडतर्फ करण्याच्या कोकण आयुक्तांच्या निर्णयाला ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी तात्पुरती स्थगिती दिली आहे. यामुळे सासवणेच्या जनतेला मोठा दिलासा मिळाला असून ग्रामपंचायतची थांबलेली कामे आता पुन्हा सुरू होणार आहेत. ग्रामविकास मंत्र्यांच्या महत्त्वपूर्ण निर्णयानंतर शुक्रवारी सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन आपला पदभार स्वीकारला. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी त्यांचे टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत केले. सरपंच संतोष गावंड यांनी या प्रसंगी जनतेची कामे पुन्हा सुरू करण्याची संधी मिळाली असल्याचं सांगितलं. रखडलेली सर्व विकास कामे प्राधान्याने पूर्ण करण्याचा निर्धार असल्याचं देखील ते म्हणाले.
या निर्णयाचे स्वागत करताना सदस्य संजना पाटील यांनी ग्रामविकास मंत्र्यांनी दिलेल्या स्थगितीमुळे पुन्हा एकदा जनतेच्या सेवेत सक्रिय झालो असल्याचं सांगितलं. तर महिला आघाडी तालुका संघटिका स्नेहल देवळेकर यांनी देखील सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सासवणे गावातील विकास कामांना आता गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
आणि त्यांच्यावर जे काय होते एलिगेशन्स काय होते त्याच्या त्याच्या ह्याकडून त्यांना स्टे येऊन त्यांच्याकडून जो आज ग्रामविकास मंत्र्यांनी जो त्यांना परत एकदा गावाच्या विकासासाठी, गावाच्या जनतेसाठी, गावातील जो त्यांना परत एक चान्स दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. आणि जी काय एक पाच सहा महिन्यामध्ये जी काय कामं गावातली काय विकासाची रखडलेली आहेत ती जे स सुरुवातीपासूनच जी त्यांच्याकडे असताना सरपंच साहेब किंवा इतर सदस्यही करतायत तशीच जी रखडलेली कामं आहेत ती त्यांनी पूर्ण करावीत हीच अपेक्षा आहे.
मे रोजी जो काही आपला निकाल लागला होता ग्रामपंचायत सासवणेच्या विरोधात, तर त्यावेळेस कोकण आयुक्तांनी जो काही निर्णय दिला होता त्या संदर्भात आत्ता आपल्याला ग्रामविकास मंत्री माननीय महोदय विजयकुमार गोरे यांनी आपल्याला आता स्टे दिले, त्याच्यावर स्थगिती दिली आणि त्यामुळे पुन्हा एकदा जनतेसाठी, जनतेच्या विकासासाठी, विकास कामांसाठी आपल्याला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे आज जनतेची सेवा करण्याची. आणि आज आम्ही पुन्हा इथे ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्य, माननीय सरपंच, उपसरपंच, माझी पूर्ण सदस्य कमिटी आज पुन्हा जनतेच्या सेवेत रुजू होत आहोत आणि इथे ग्रामपंचायतमध्ये आज आम्ही हजर झालेलो आहोत आणि पुन्हा जोमाने आम्ही नवीन कामांची सुरुवात करू आणि संपूर्ण ग्रामपंचायतीचा विकास करण्याची पुरेपूर ग्वाही देतो आम्ही संपूर्ण जनतेला.
रत्नागिरी जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील पोमेंडी येथील कृषी विभागाच्या जिल्हा मध्यवर्ती फळरोप वाटिका तथा कृषी चिकित्सालयाला नुकतीच भेट दिली. यावेळी त्यांनी कृषी विभागाला एक महत्त्वाचं आवाहन केलं आहे. आंबा, काजू, नारळ या पारंपरिक पिकांच्या सोबत दालचिनी, मिरी, लवंग यांसारख्या मसाला पिकांचे क्षेत्र वाढवण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. केरळच्या धर्तीवर कोकणातील हवामान मसाला पिकांसाठी अत्यंत अनुकूल असल्यानं या क्षेत्रात अधिक वाढ होणे शक्य आहे असं जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केलं आहे. शेतकऱ्यांना या पिकाचं महत्त्व समजावून सांगत त्यांना लागवडीसाठी प्रोत्साहन देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. या दौऱ्याप्रसंगी अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पोमेंडी येथील ही रोपवाटिका राज्याची शान असून दरवर्षी पंच्याहत्तर ते ऐंशी लाख रुपयांचा महसूल मिळवते. येथे नारळ, आंबा, काजू, सुपारी यांसारख्या फळपिकांसोबतच दालचिनी, कोकम आणि काळी मिरी यांसारख्या मसाला पिकांचे देखील मातृवृक्ष आणि रोपे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. आधुनिक ठिबक आणि तुषार सिंचन प्रणाली, पॉली हाऊस, नेट हाऊस आणि माती व पाणी परीक्षण प्रयोगशाळेनं सुसज्ज असलेली ही रोपवाटिका शेतकऱ्यांसाठी खरंच वरदान ठरते आहे.
रायगडच्या रोहा तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना आता वेग आला असून काँग्रेसला इथे मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे माजी नगरसेवक समीर सकपाळ यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. समीर सकपाळ यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून रोहा शहरात सुरू असलेल्या विकास कामांचं कौतुक केलं आहे. या विकास कामांनी प्रभावित होऊनच आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याचं सकपाळ यांनी स्पष्ट केलं आहे. या पक्षप्रवेशामुळे रोहा शहरातील राजकीय समीकरणात बदल होणार असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेससाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची ताकद रोह्यात वाढली आहे. निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी रोह्यातील राजकीय गती आणखीन वाढताना पाहायला मिळते. महाविकास आघाडीतील घटक पक्षाला बसलेल्या धक्क्यानं रोह्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे.
प्रवेशाच्या वेळेला मी अगोदर सांगितलं का भाई नाही तिथपर्यंत काही विषय पुरा होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुम्ही आलात, मला आनंद झाला. आमचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक फार मोठा वेगळा आहे. तेव्हा साहेब, विकास कामाचा झंझावात बघून मी तुमच्या बरोबर आलेलो आहे आणि असाच विकास काम चालू राहील आणि त्याच्यामध्ये आमचा खारीचा वाटा असेल मम म्हणायला. तर आदितीताई तर काय पूर्ण महाराष्ट्रात काम करतायत, त्याच्यामुळे त्यांच्याविषयी काय बोलू तेवढं कमी आहे. तर साहेब, मी माझ्या सर्व सर्व सहकार्यांना घेऊन आलेला आहे. म्हणजे हे सगळे माझे विश्वासाचे सहकारी आहेत.
मंत्री भरत गोगावले यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या टीकेला अत्यंत आक्रमकपणे प्रत्युत्तर दिलंय. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर raj thackeray यांनी केलेल्या जोरदार टीकेनंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर गोगावले यांनी शिंदे गटाची बाजू ठामपणे मांडली आहे. गोगावले यांनी eknath shinde हे लाचारी किंवा चाटेगिरी करणारे नेते नाहीत, त्यांनी कधीही अशी भूमिका घेतली नाही आणि भविष्यातही घेणार नाहीत, या शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बचाव केला आहे.
eknath shinde साहेब हे कधीही चाटुगिरी करणारे नाही आहेत आणि लाचारी पत्करणारे नाही आहेत. स्वाभिमानाने आणि अभिमानाने वागणारे आहेत आणि म्हणूनच करता आज त्यांना संपूर्ण महाराष्ट्र मान सन्मानाने पाहतोय की जो मेहनत करतो तो फळाची अपेक्षा ठेवतो, कोणी का असेना, त्यामध्ये काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु जे raj thackeray आज जे काय वक्तव्य करतायत हे कालपर्यंत काय बोलत होते, काय ऊट दुपारी घे सुपारी, हे जे काय वक्तव्य आहेत हे आपण त्यांच्या तोंडातून आपण पाहिलेलं आहात. मग ह्या सगळ्या गोष्टीचे जर आज आपण पाहिलं की ज्या दोन भावांमधनं विस्तो जात नव्हता त्या असा काय चमत्कार झाला की आज तेच सगळे विरोधात बोलायला लागले. परंतु हेच बोलत होते की बाळासाहेबांच्या बाजूला जे काय बडवे कंपनी आहेत आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडत गेलं आणि म्हणून तुम्हाला शिवसेना पक्ष सोडावा लागला आणि आज परत तुम्ही त्यांनाच येऊन हातमिळवणी करते, ह्याचा अर्थ केवळ आणि केवळ सत्तेसाठी चालणारी ही लाचारी आहे असं आम्हाला वाटतंय.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटी अर्थात एकता दौडचं आयोजन करण्यात आलं. या दौडीच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला. जिल्हाधिकारी मनोज जिंदल आणि पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पोलीस परेड मैदानावर या दौडला हिरवा झेंडा दाखवला. या एकता दौडमध्ये जिल्हा पोलीस दलाच्या अधिकारी वर्गासह अनेक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सामाजिक सलोखा आणि बंधुभाव टिकवण्यासाठी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी या विशेष दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी यावेळी उपस्थित सर्वांना राष्ट्रीय एकात्मतेची शपथ दिली. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालेल्या देशाची एकता, अखंडता आणि सुरक्षा अबाधित राखण्याची तसेच हा संदेश देशवासियांपर्यंत पोहोचवण्याची शपथ यावेळी सर्वांनी घेतली. पोलीस परेड मैदानावरून सुरू झालेली ही एकता दौड जेलनाका जयस्तंभ मार्गे भाट्ये बीचवर पोहोचली आणि तिथेच तिची सांगता झाली. या उपक्रमामुळे रत्नागिरी जिल्ह्यात राष्ट्रीय एकात्मतेचा उत्साहपूर्ण संदेश पोहोचला आहे. रायगड जिल्ह्यातील पेण येथे राष्ट्रीय एकता दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पेण पोलिसांनी एकता दौडचं आयोजन केलं होतं. शासनाच्या आदेशानं आणि पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नारकुल यांच्या उपस्थितीत प्रांत कार्यालयापासून गांधी मंदिरापर्यंत ही एकता दौड काढण्यात आली. या दौडमध्ये राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, प्रांताधिकारी कार्यालयातील कर्मचारी, नायब तहसीलदार कालेकर तसेच पेण शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, पत्रकार, प्रहार अकॅडमीचे सदस्य, सार्वजनिक विद्यालयाचे एन एस एसचे विद्यार्थी आणि पोलीस दलातील अधिकारी आणि अंमलदार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पेणमधील जनता, विविध सामाजिक संघटना आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राष्ट्रीय एकात्मतेची भावना दृढ करत एकजूट आणि सामंजस्याचा संदेश या एकता दौडीच्या माध्यमातून पेणकरांना देण्यात आला. सरदार पटेल यांच्या विचारांचे स्मरण करत देशाच्या अखंडतेसाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प यावेळी सर्वांनी केला.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या त्यांनी देशाप्रती केलेल्या कामाची आठवण म्हणून भारत सरकारनं आजचा दिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि हा दिवस साजरा करत असताना देशाप्रती ज्या ज्या मंडळींनी आजचे असलेले सुखाचे दिवस दाखवण्याकरता स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या मंडळींनी आपल्या देशाप्रती योगदान दिलेलं आहे त्या त्या मंडळींची आठवण काढत आणि त्या त्या मंडळींनी केलेलं काम हे समाजाप्रती आदर्शवत ठेवावं ही आत्ताच्या शासनाची असलेली भूमिका आहे.
अखंडतेतून एकता, विविधतेतून एकता हा नारा सरदारजींनी दिला. देशातील पाचशे त्रेसष्ट संस्थानांना एकत्र करून आपल्या विभिन्न विभाग, वेगवेगळी संस्कृती, वेगवेगळ्या प्रांतांना एकत्र करण्याचं काम काश्मीर असेल, मग हैदराबाद असेल, ही संस्थानं एकत्र करून सरदारजींनी हा अखंड भारत निर्माण केलेला आहे. आज आपण सर्वांनी आपले वैयक्तिक मतभेद, विचार, पंथ हे बाजूला टाकूया आणि भारतीय म्हणून आपण एकत्र येऊया आणि आपला देश जसा तंत्रज्ञानात पुढे चाललेला आहे तसा एका विचाराने, देशभक्तीने आपला देश समरस झालेला असा हा देश आपल्याला पुढे न्यायचा आहे.
आज आपण भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. सरची जयंती साजरी करत असताना राष्ट्रीय एकता रन फॉर युनिटी यासाठी आपण एक एकता दौड साजरी करण्यात आली. सर्व पेनकर, सर्व पोलीस स्टाफ आणि पेन शहरातील विविध राजकीय, सामाजिक तसे वेगवेगळे एन जी ओज, त्यानंतर शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, त्यानंतर द महिला दक्षता कमिटी आणि वेगवेगळ्या स्तरातील सर्व सा सामाजिक संस्था ह्या या रन फॉर युनिटीमध्ये एकत्र आल्या होत्या. रन या युनिटीचं एकता दौडचं एकच होतं की भारत हा अखंड एकत्र राहिला पाहिजे आणि त्यासाठीही आपण ही एकता दौड आपण आयोजित करण्यात आली होती. सदरची दौडमध्ये ते आपण जे प्रदर्शन दाखवलं आणि जी दौड एकत्र केली त्यामधून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता की भारतात भारतामध्ये आपण एक एकता आहे आणि एकतामध्ये सामर्थ्य आहे, म्हणून ही आपण ही दौड आयोजित करण्यात आलेली होती.
रायगड जिल्ह्यातील रोहा येथे नुकताच एक भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. रायगड जिल्हा ज्वेलर्स असोसिएशननं खासदार सुनील तटकरे आणि राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांचा विशेष गौरव केला. खासदार सुनील तटकरे यांना इंग्लंडमध्ये प्रतिष्ठित भारतभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार रायगड जिल्ह्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब असून त्यांच्या या आंतरराष्ट्रीय यशाबद्दल जिल्हा ज्वेलर्स असोसिएशननं त्यांचा सत्कार केला. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष राकेश जैन यांनी तटकरे यांना मिळालेला हा सन्मान संपूर्ण रायगडवासियांसाठी गौरव असल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मंत्रिमंडळात आपल्या कार्यक्षमतेमुळे अव्वल स्थान पटकावलंय. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल देखील असोसिएशनतर्फे त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. त्यांच्या नेतृत्वाखाली महिला आणि बाल विकासाच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम होत असल्याने त्यांचं कौतुक यावेळी करण्यात आलं. रोहा येथील जैन पोरवाल भवन सभागृहात आयोजित या कार्यक्रमात जिल्हास्तरीय ज्वेलर्स असोसिएशनची महत्त्वपूर्ण बैठक देखील पार पडली. यावेळी सी ए भाविन मेहता यांनी जी एस टी बाबत व्यावसायिकांना येणाऱ्या अडचणींवर सविस्तर मार्गदर्शन केलं. या सत्कार सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष तसेच जिल्हाभरातील ज्वेलर्स असोसिएशनचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ऐकलं जातं, मानलं जातं. त्यामुळे निजी स्तरावरती सुद्धा काही प्रश्न असेल कधी पण आपण तेवढं सांगा, एक गृहैक नागरिक म्हणून दिल्लीच्या दिल्ली जात असताना आपल्याला आपलं भान, आपलं वजन, आपल्याला काय गरज आहे हे एकदा प्रामाणिकपणाने चोखंदळपणाने मांडलं तर तिकडे माणसं सुद्धा दिल्लीतली बसलेली सगळं पूर्ण काय अशी ताकदीची आहे आणि त्यांना मांडणारा खरा कसा खोटा कसा हे सगळं माहिती असल्यामुळे तिथल्या दिल्ली दरबारातला सुद्धा आपला आवाज हा अतिशय चांगला आहे. तो अशाच पद्धतीने ठेवण्याचं काम आपण सुरुवात करू एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. आपल्या सर्वांचे आभार.
आपल्या इथल्या ज्वेलरी असोसिएशनला त्यांच्याशी जर समन्वय आपण साधून दिला तर आपल्या रायगड जिल्ह्यातील सुद्धा या असोसिएशनच्या माध्यमातून तिथं आणखीन चांगल्या पद्धतीचं काही आपल्याला करता येईल. एखादं तिथं त्या पार्कमध्ये होणारी एखादा जर राखीव तिथलं हे जर रायगड जिल्ह्याच्या ज्वेलरी असोसिएशनला मिळाला तर एक चांगल्या पद्धतीनं तिथं सुद्धा आपल्याला एक्झिबिशन किंवा इतर काही आपल्याला त्या निमित्ताने ठेवता येतात. मार्केट कोणी काही म्हटलं, किती महागाई वाढली तरी ह्या क्षेत्रामध्ये काही महागाई नसते. आता सोन्याचे दर वाढले, सगळ्यांना वाटायचं की लोक येतील कमी प्रमाणामध्ये, उलट वाढले, संख्या वाढली. आम्ही आता पाडव्याला सगळ्या आता गेलो शुभेच्छा द्यायला, सगळी दुकानं भरलेली होती. त्याच्यामुळे आता चांदीचे भाव, सोन्याचे भाव ही फक्त चर्चा चालू असते, पण जे घेणारे आहेत ते त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी घेत असतात.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात सणेरा न्हावे येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत आयोजित आयुर्वेदिक चिकित्सा शिबिराला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. विनायक न्हावकर यांच्या संकल्पनेतून आणि न्हावे ग्रामपंचायतच्या सहकार्यानं हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक रुग्णालय वेलशेत यांच्यातर्फे मोफत आयुर्वेदिक तपासणी आणि उपचार, तर लायन्स health फाउंडेशन अलिबाग यांच्यातर्फे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. पंचक्रोशीतील तब्बल एकशे सत्याऐंशी गरजू नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात मणक्यांचे आजार, कंबरदुखी, मधुमेह तसेच उच्च रक्तदाब, संधिवात, श्वसनाचे विकार आणि त्वचारोग यांसारख्या विविध व्याधींवर तज्ज्ञ डॉक्टरांनी मोफत आयुर्वेदिक उपचार केले. रुग्णांना मोफत औषधे देखील देण्यात आली. डॉक्टर अस्मिता नाईक, सिस्टर शोभा पाटील, प्रीती शिंदे आणि सीमा पाटील यांनी रुग्णांना आरोग्य सेवा पुरवली. अशा आरोग्य शिबिरांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्याच्या सुविधा सहज उपलब्ध होतात, हे या उपक्रमातून पुन्हा एकदा अधोरेखित झाले.
श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक रुग्णालय वेलशेत नागोठणे यांनी आज न्हावे येथे आयुर्वेदिक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरास लोकांचा उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे आणि सर्व रुग्णांनी आपली तपासणी केलेली आहे. तसेच लायन्स क्लबच्या वतीने सुद्धा नेत्र तपासणी करण्यात आलेली आहे आणि लोकांनी त्याला उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे. तरी आम्ही श्रीमती शांतीबाई ओटरमल ट्रस्ट यांचे आमच्या न्हावे ग्रुप ग्रामपंचायत वतीने अभिनंदन करतो.
आम्ही श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन मेडिकल कॉलेज व आयुर्वेदिक रुग्णालय यांच्यातर्फे नावे इथे कॅम्प घेतलेला आहे. याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. यापुढे पण असे कॅम्प होत राहतील आमच्या हॉस्पिटलकडनं आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या आयुर्वेदिक ट्रीटमेंट तुम्हाला अवेलेबल झालेले होत होतात. तिथे सर्व पंचकर्म वगैरे सगळं काही अवेलेबल आहे. त्यामुळे प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा आणि बऱ्यापैकी आपण पंचकर्म जे आहेत ते प्रत्येकाला परवडेल ह्या दरात ठेवलेले आहेत. त्यामुळे त्याचा बऱ्याच लोकांपर्यंत ते पोचावं आणि त्याचा फायदा व्हावा हा या कॅम्पचा हेतू आहे फक्त.
पेण येथील पांडापूर गावात सर्पमित्र सुरेंद्र उर्फ नागेश गावंड यांनी एका भला मोठ्या सापाला जीवदान दिलाय. गावाबाहेर त्यांच्याच घराजवळ तब्बल साडेसहा फूट लांबीचा आणि साधारण आठ किलो वजनाचा एक बिनविषारी साप आढळून आला. नागेश गावंड यांनी कोणताही धोका न पत्करता अत्यंत सुरक्षितपणे या सापाला पकडलं. त्यांनी तात्काळ वडखळ वनविभाग कार्यालयाशी संपर्क साधला. वनविभागाचे अधिकारी विजय चंद्रात्रे, वनपाल भूपेंद्र वारंगे, वनरक्षक ज्ञानेश रुगले आणि नितीन शिंदे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने सापाला सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात म्हणजे जंगलात सोडून देण्यात आलं. यामुळे एका वन्यजीवाचा जीव वाचला आहे. सर्पमित्र नागेश गावंड यांनी यावेळी नागरिकांना साप दिसल्यास घाबरून त्याला मारू नका, त्याऐवजी आपल्या परिसरातील सर्पमित्राशी किंवा वनविभागाशी त्वरित संपर्क साधा असं आवाहन केलं आहे.
काल आपण पांडापूर गावातील म्हणजे माझ्या घराच्या शेजारीच त्या जंगल भागच आहे, त्या जंगल भागातून हा काही खाण्यासाठी म्हणून आला असेल. अजगर जातीचा साप आहे, बिनविषारी आहे हा, आणि आपण त्याला काल सुरक्षित पकडला होता. त्यानंतर वन विभाग अधिकारी चंद्रात्रे साहेब यांना मी फोनद्वारे कळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा भ्रमणध्वनी बंद असल्याकारणाने त्यांच्याशी माझा संपर्क होऊ शकला नाही. त्यानंतर मी वारंगे साहेबांच्या बरोबर फोन लावून चर्चा केली. <clears throat> त्यांनी सांगितलं मी उद्या सकाळी येतो आणि आपण <clears throat> याला जंगलामध्ये सुरक्षित सोडून देऊ. बिनविषारी साप आहे, जवळजवळ साडेसहा फूट लांबीचा हा साप, जवळजवळ आठ किलो वजनाचा हा साप आहे. निसर्गाची ही संपत्ती आहे आणि ह्या अशा सापांना आपण विनाकारण मारू नये. अशा सापांना सुरक्षित पकडून जंगल भागात सोडण्यासाठी प्रयत्न करा.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.